नमस्कार, आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. गेल्या सदरमध्ये भारतीय संविधान याच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 171 होता, भारतातील अस्पृश्यता थेट या अनुच्छेदद्वारे संपवण्यात आली आहे. आणि जे पर्याय होते पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 17, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 23, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 25, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 22. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 17. प्रश्न क्रमांक 172 होता, सार्वजनिक क्षेत्रात रोजगाराची संधी ही धर्म, जात, वंश यांच्या आधारे नाकारली जाणार नसल्याचे कोणत्या अनुच्छेदद्वारे सांगण्यात आले आहे? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 22, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 23, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 25, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 16. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 16. प्रश्न क्रमांक 173, भारतीय संविधानानुसार कलम 25 ते कलम 28मध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिला आहे? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक 1 धर्मस्वातंत्र्याचा हक्क, पर्याय क्रमांक 2 शोषणाविरुद्ध हक्क, पर्याय क्रमांक 3 स्वातंत्र्याचा हक्क, पर्याय क्रमांक 4 समानतेचा हक्क. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1 धर्म स्वातंत्र्याचा हक्क. प्रश्न क्रमांक 174, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदनुसार ससद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रचार करण्यासाठी स्वातंत्र्य देण्यात आले आहे? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 25, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 17, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 28, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 18. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 25. प्रश्न क्रमांक 175, कोणत्या अनुच्छेदनुसार अल्पसंख्याकांना त्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन करण्याची परवानगी दिली? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 29, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 30, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 31, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 32. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 30. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आजच्या प्रश्नावली सदरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत.
प्रश्न क्रमांक 181. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन संस्थेद्वारे मुंबईमध्ये पुढीलपैकी कोणते महाविद्यालय सुरू केले होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 मिलिंद महाविद्यालय, पर्याय क्रमांक 2 एल्फिन्स्टन महाविद्यालय, पर्याय क्रमांक 3 सिद्धार्थ महाविद्यालय, पर्याय क्रमांक 4 महात्मा फुले महाविद्यालय. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 182. स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवली, त्यावेळी त्यांचे निवडणूक चिन्ह काय होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 धावती रेल्वे, पर्याय क्रमांक 2 शेतकऱ्याचा नांगर, पर्याय क्रमांक 3 माणूस, पर्याय क्रमांक 4 तराजू. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 183. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना PhD ही पदवी कोणत्या विद्यापीठाने प्रदान केली? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स विद्यापीठ, पर्याय क्रमांक 2 बोस्टन विद्यापीठ, पर्याय क्रमांक 3 कोलंबिया विद्यापीठ, पर्याय क्रमांक 4 केम्ब्रिज विद्यापीठ. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 184. भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार करणारी भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे 1954 पूर्व पहिले कोणते नाव होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 भारतीय बौद्ध जनसंघ, पर्याय क्रमांक 2 भारतीय बौद्ध महासभा, पर्याय क्रमांक 3 भारतीय जनसंघ महासभा, पर्याय क्रमांक 4 भारतीय महासभा जनसंघ. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 185. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळावर मध्य प्रदेश सरकारने एक भव्य स्मारक तयार केले, त्या स्मारकाला कोणते नाव देण्यात आले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 भीमज्योती, पर्याय क्रमांक 2 भीम स्मारक, पर्याय क्रमांक 3 भीमक्रांती, पर्याय क्रमांक 4 भीम जन्मभूमी. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरे ही प्रश्नावली सदरमधील नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपले अचूक उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.